नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मुंबई अहमदाबाद महामार्गावर चारोटी टोल नाक्याजवळ एका ट्रकला भीषण आग. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या सकाळच्या सुमारास मुंबई अहमदाबाद हायवेवरील चारोटी टोल नाक्याजवळ एका ट्रकला तांत्रिक बिघाड झाल्यामुळे वाहन चालकाने ती ट्रक रस्त्याच्या कडेला लावली होती. गाडी क्रमांक एम एच शून्य चार डी के एकोणीस अठ्ठ्याऐंशी असून वाहन चालकाने मालकाला तांत्रिक बिघाड झाल्याचे तात्काळ कळवले. त्यावर प्रतिसाद म्हणून मालकाने तात्काळ मेकॅनिक बोलवून गाडीमधील बिघाड शोधण्याचा प्रयत्न केला. मात्र गाडी दुरुस्त करत असतानाच अचानक गाडीने पेट घेतला व आगीने रौद्र रूप धारण केले. त्यावर तात्काळ चालकाने व मालकाने तसेच स्थानिक ग्रामस्थांनी आगीला आटोक्यात आणण्याचे शर्तीचे प्रयत्न केले, परंतु त्यांच्या या प्रयत्नांना यश आले नाही. तरी देखील ट्रक संपूर्णपणे जळून खाक झाला. त्यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान झाले. सुदैवाने या अपघातात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. तरी या घटनेने महामार्गावरील अग्निशामक दलाच्या अभावावर तसेच कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. या घटनेच्या दरम्यान जर वेळेवरती अग्निशमक दलाचे वाहन तात्काळ उपलब्ध झाले असते तर हा मोठा अनर्थ टळला असता आणि वाहन मालकाचे नुकसान झाले नसते. महामार्गावरील अशा आपत्कालीन सेवा सुधारण्यासाठी तातडीने प्रशासनाने उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून अशा घटना भविष्यात घडणार नाहीत व अशा दुर्घटना आपल्याला निश्चित टाळता येतील. डहाणू रिपोर्टर सागर पवारची रिपोर्ट.